धुळे शहरातील देवपूर भागात समर्थ नगरात राहणाऱ्या गिरासे कुटुंबातील चौघांच्या गूढ मृत्यू प्रकरणात स्थानिक रहिवासी, नातेवाईक आणि दुकानातील कर्मचाऱ्यांसह 25 ते 30 जणांचे जाबजबाब पोलिसांनी नोंदवले आहेत. मात्र गिरासे कुटुंबाच्या घरावर दरोडा पडल्याच्या प्रकारास पुष्टी मिळालेली नाही. या प्रकरणावर मागील आठवड्यापासून सुरू असलेल्या उलटसुलट चर्चांना सूत्रांनी कुठलाही दुजोरा दिलेला नाही. आजवरच्या तपासातून ही सामूहिक आत्महत्या नसून हत्याकांड असल्याचे समोर येत आहे. धुळे शहरातील नंबर 6मध्ये राहणारे कामधेनू ॲग्रो फर्टिलायझरचे संचालक प्रवीणसिंग मानसिंग गिरासे, दीपांजली प्रवीणसिंग गिरासे, मितेश प्रवीणसिंग गिरासे आणि सोहम प्रवीणसिंग गिरासे या चौघांचे कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह दिनांक 19 सप्टेंबरला संशयास्पदरित्या घरात आढळून आले होते. या घटनेमुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. विविध तर्कवितर्क या घटनेसंदर्भात लावले जात आहेत. तिघांचा मृतदेह बेडवर तर प्रवीण सिंग यांचा मृतदेह दोरीने लटकलेल्या अवस्थेत घटनास्थळावर आढळला होता. यावरून प्रवीण सिंग यांनीच पत्नी व दोन्ही मुलांचा गळा आवळून खून केल्यानंतर स्वतः गळफास घेतल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे.